भाऊ, karmala जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल केले. नेमकी आपली भूमिका काय, कशा पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केले?
मी हा निर्णय घेतला की आजची जर राजकारणाची परिस्थिती पाहिली म्हणजे मला वाटतं दिल्लीपासून गल्लीपर्यंत ही सर्वश्रुत आहे, तुम्ही सगळे बघताय. आम्ही जिल्हा परिषद तालुका पंचायतला थांबण्याचा निर्णय जगताप गटाने घेतलेला आहे. त्याच्यामुळं मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली की आपल्याला त्या ठिकाणी भरायचं नाही आणि आपण ह्या इलेक्शनला पॉज घेऊ. म्हणजे फक्त एवढ्या जिल्हा परिषद तालुकाच्या इलेक्शनपुरता आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की आपण फॉर्म भरायचा नाही आणि जेवढे आमचे कार्यकर्ते गावं मतदार असतील त्यांनाही स्वातंत्र्य दिले की तुम्हाला विकास करणारे जे योग्य वाटत आहेत उमेदवार तुम्ही त्यांना मत द्या.
भाऊ, आपण शिवसेनेत प्रवेश केला होता, शिवसेनेने देखील काही उमेदवारी अर्ज दाखल केले, त्यामुळं अं, त्यामध्ये काय आपली भूमिका असणार आहे शिवसेनेच्या माध्यमातून?
नाही, माझ्याकडे बी ए बी फॉर्म आले ते शिवसेने सगळे झाले. मी वरती शिवसेनेच्या नेत्यांशी चर्चा केली, संजय कदम असतील कोणी असतील जे जबाबदार नेते त्यांना मी सांगितले की इथं भयंकर गोंधळ चालला आहे आणि निष्ठा किंवा तुम्हाला सांगतो परोपकाराची जाणीव कुणालाच नाही. ज्यावेळेस नेत्यांमध्येच अशा पद्धतीची जर विचारसरणी असेल तर त्याचा आदर्श जनतेत आणि मतदारापर्यंत काय द्यायचा. त्यामुळं एवढ्या इलेक्शनपर्यंत मी थांबतोय आणि जे शिवसेनेचे इथले अध्यक्ष असतील त्यांना जिथं योग्य वाटतंय तिथं ते त्यांना फॉर्म देतील म्हणून मी त्यांच्याजवळ ती फॉर्म दिलेत. पण मी शिवसेनेचाच आहे आणि शिवसेनेचंच आम्ही भविष्यात काम करणार आहे, त्याचं चित्र वेगळं असेल.
वैयक्तिक तुम्ही प्रचारामध्ये सक्रिय असणार आहे का भाऊ?
प्रचाराला दिवसच किती राहिले आणि ज्यावेळेस माझं कोणीच नाही तर मी सक्रिय राहण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही.
अं, भाऊ, आपण पाहतोय की अं, अनेक दिवसांपासून करमाळ्याचं जे ह्या निवडणुकीसंदर्भात एकमेकाच्या युतीबाबत अं, संभ्रमावस्था देखील बऱ्याच वेळा पाहायला मिळाली. अं, मोहिते पाटील असेल, तुमची देखील युती, आमदार नारायण पाटील यांची देखील युती झाल्याची चर्चा होती, परंतु नंतर नेमकं काय असेल?
नाही नाही मुळामध्ये एक लक्षात घ्या, कुठल्याही राज्यकर्त्यांनी कैलासवासी नामदेवराव जगताप असतील किंवा काय असेल, आमच्या राजकारणाला सत्तर वर्षाची परंपरा आहे. मी बघितलेलं माझ्या चुलत्यांचं, वडिलांचं आणि त्यांच्या प्रतिस्पर्धींचं, मी विरोधक हा शब्द वापरणार नाही, पण ते कायमस्वरूपी तुम्हाला सांगतो तत्वाचं राजकारण होतं, निष्ठेचं राजकारण होतं, बांधिलकीचं राजकारण होतं आणि त्या राजकारणामध्ये सातत्याने समाजाच्या विकासाचा विचार व्हायचा.
बेरोजगार असतील, शेतकरी असतील, कामगार असतील किंवा अन्य अनेक क्षेत्रातल्या लोकांसाठी त्या ती लोक त्या काळामध्ये विचार करत होती. लाईट, पाणी, रस्ते, शेतीमालाला भाव, सुरक्षा, सुव्यवस्था आणि तुम्हाला सांगतो प्रत्येकाला संरक्षण देणं, आपल्या लोकांना सम हे करणं, सांभाळून ही करावं, अशी एक त्यांची भूमिका असायची कायमस्वरूपी.
सहकार्य केलेलं आहे. मग आता पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, म्हणजे त्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका तुमच्या
मी वेळोवेळी सगळ्याला सहकार्य केले आणि आज जे राजकारणात आहे ते आमच्यामुळेच आहेत. मुळामध्ये जेवढेही karmala तालुक्यात असतील, जुन्या काळात solapur जिल्ह्यात असतील, ह्यांची राजकीय निर्मिती जगताप गटातनं झालेली आहे आणि ह्यांना सहकार्यसुद्धा आम्ही केलेलं आहे. मुळामध्ये राजकारणातली आम्ही त्यांची आईच आहे, मग त्यांना आम्ही सहकार्य केलं म्हणून आम्ही त्यांना त्यांच्याकडनं दुधाचं बिल मागणार नाही. पण ते जर योग्य नाही वागले तर भविष्यात आम्हाला निर्णय घ्यायचा आहे. जर कोणी मदर इंडिया जुना बघितला असेल तर आमचा शेवटचा निर्णय तो असेल.
भाऊ, आता आगामी या निवडणुका संपल्यानंतर संपूर्ण karmala तालुक्यात अनेक ग्रामपंचायतच्या निवडणुका सुरू होत आहेत, त्यामध्ये जगताप गट हा स्वतंत्रपणे पुन्हा एकदा मोठ बांधेल का?
हो, शंभर टक्के, का नाही बांधणार. आणि नव्या उमेदींनी आणि एकदम तुम्हाला सांगतो पारदर्शक चांगले कार्यकर्ते, चांगल्या विचाराचे, की ज्यांच्या डोक्यामध्ये गावाचा तालुक्याच्या विकासाचा कायमस्वरूपी तुम्हाला सांगतो हे असेल, उद्देश असेल, हेतू असेल, तसल्या लोकांना आणि गटाबद्दल ज्यांना निष्ठा असेल, प्रेम असेल. दरवेळेस इकडं निवडून आलो की तिकडं जायचं, तिकडून निवडून आलो की इकडं जायचं. बरं, आता जेही जात आहेत आणि जे उमेदवार भरतायत त्यांच्या ह्याच्या पुढं तुम्ही जर जर बारकाईने पाहितलं तर कुणाच्याही डोक्यामध्ये तुम्हाला सांगतो मी जे आत्ता बोललोय तो उद्देश ठेवून कुणीच नाही ना राजकारणात येत. मग तुम्ही कशासाठी आलाय हे तुम्हाला राजकारणात सांगता येईना की बाबा तालुक्याची खूप मोठी दुर्दशा चालली आहे म्हणून आम्हाला तुम्ही सत्तेत घ्या असं कुणी म्हणत नाहीये. ज्याच्याकडे भरपूर पैसा झालाय त्याला प्रतिष्ठा पाहिजे, ज्याच्याकडे पैसा नाहीये त्याला राजकारणातनं कमवायचं आहे. ह्याच्यामध्ये तालुक्याच्या विकासाचा किंवा बाकीच्या महत्त्वाच्या जे मूलभूत प्रश्न आहेत त्याचा कुठलाही विचार कुणाच्याही डोक्यामध्ये नाहीये. आणि ह्याच गोष्टीचा अभ्यास करून मला माहिती, आडगळीला जरी सोनं पडलं असलं तर तिची किंमत कमी होत नसती. आता जरी तुम्हाला सांगतो पितळ जरी टेबलवर ठेवलं असेल म्हणजे त्याला काही खूप किंमत आहे असं नाही आहे, पण जोपर्यंत जनता लाचार आहे तोपर्यंत राजकारणाची दिशा अशीच राहणार आहे. आणि आजच्या सरकारने आजच्या ह्याच्यामध्ये जनतेला लाचार करून सोडले. आज मी बघतोय की ज्या ठिकाणी तुम्ही दहा दहा वर्षे त्या गावाला गेला नाही, त्यांच्या सुखादुखात पडला नाही, आलेल्या महामारीत, अतिवृष्टीच्या पुरात ह्याच्यात कुणालाही काही केलं नाही, पण हळदी कुंकाचा कार्यक्रम जोरात चालू आणि लोक त्याला रिस्पॉन्स बी देत आहेत. मग ही लाचारी ही तुमच्या विकासाकडे नाही. आज तुम्ही सगळे मीडियावाले, रस्त्याची काय अवस्था आहे, शेतकऱ्यांच्या मालाची काय अवस्था आहे, त्याला हमीभाव आहे का, पाण्याची काय अवस्था आहे. ठीक आहे, अतिवृष्टी झाली, पाण्याचा प्रश्न थोडा बाजूला ठेवू. ज्या मूलभूत गरजा आहेत दळणवळणाच्या, आज आमचे कित्येक सुशिक्षित बेरोजगार जी मा माणसं आहेत त्या लोकांची काय अवस्था आहे. आज ज्या संस्था या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगतो तालुक्याच्या सर्वांगी उत्कृष्टतेसाठी उभा होत्या त्यांची आज काय अवस्था आहे, त्या कामगारांची काय अवस्था आहे, त्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, त्या संस्थेची काय अवस्था आहे, तिथं त्याच्यावरती जगणाऱ्या वाहनधारकांची काय अवस्था आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा जर जनताच विचार करत नसेल आणि जोपर्यंत चांगल्या विचाराला तुम्ही जर प्राधान्य देत नसाल तोपर्यंत असल्या भांड्या राजकारणामध्ये मजा राहिलेली नाही आहे. मतदार लाचार झालाय. मला तुम्हाला सगळ्याला ठाऊक आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये सांगता की लक्ष्मी दर्शन झालं, मग जिथं विकासाचं आणि ह्याचं दर्शनच नाही आहे की ज्या हेतू उद्देशासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी पाहिजे तो उद्देशच तुमच्यात नाही आहे मतदाराच्यात. आणि तुम्ही जर तुम्हाला सांगतो तुमच्या खऱ्या अधिकारापासून वंचित राहताय त्या ठिकाणी ह्या गोष्टी घडणार. आणि आता वयाची साठ टक्के आयुष्य जगलेली आम्ही माणसं, माझ्या वडिलांचं स्वातंत्र्य काळापासून मी लहानपणापासून वडिलांचं चुलत्याचं राजकारण बघत आलोय. आमच्या विचारात, आमच्या ह्याच्यामध्ये, आमच्या रक्तात रगरगमध्ये आमच्या त्यांचे विचार आहेत. आणि आता ह्या गोष्टीला म्हणजे आम्ही जास्त हे करू शकत नाही. तोपर्यंत मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की थांबा बघा.
मागच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांमधून शंभूराजे जगतापांना इलेक्शनसाठी लढवावं अशी मागणी झाली होती आणि त्या दृष्टीने चर्चा पण तालुक्यात होते.
होती ना मागणी होती, चर्चाही होती. ज्यावेळेस नामनिर्देशन भरल्यानंतर प्रचाराला लागल्यानंतर ही चर्चा बाजूला राहते आणि मग त्या त्या वेळेस सुरुवात होती, खर्च करावा लागतो लोकांना. मग ताटली बाटलीचं राजकारण आलं, त्या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण आलं, तुम्हाला सांगतो आमिषाचं राजकारण आलं, आश्वासनाचं राजकारण आलं. ह्यातली कुठलीही पूर्तता होत नाही. मत घेण्यापुरतंच तुमचं तोंड आणि हात वाला केला जातो, पुन्हा पाच वर्ष तुम्ही कोरडेच असता. आणि असल्या घाणीत मीच सांगितलं की थांब, आत्ताच आपल्याला ह्यात प्रवेश करायचा नाही. आणि माझाच मुलगा का असावा, माझे कार्यकर्ते बी त्या क्षमतेचे आहेत. शंभूच्या जन्माच्या आधीपासूनचे आमच्याकडे काम करणारे कार्यकर्ते आहेत. जयवंतरावचा मुलगा आहे म्हणून शंभूला नाही उभा करायचं. जगताप गटात ज्यांनी काम केले त्याला नेतृत्व करायची संधी द्यायची आणि भविष्यात आमच्या पश्चात शंभूचं नेतृत्व त्यांनी जर शंभू तेवढी कार्यक्षमता असली तर निश्चित त्याला स्वीकारतील. कैलासवासी नामदेवराव जगताप गेल्यानंतर मी राजकारणाचं मला काय म्हणायचं त्याला का काकू कळत नव्हतं, पण तालुक्याने मला स्वीकारलं आणि मी त्यांच्या विश्वासार्हताला हे झालो, पात्र झालो. आणि आजही जगताप गट विरोधकाची मतदान असेल किंवा आमची असतील किंवा तालुक्यातले सर्वसामान्य माणसं असतील, सर्व नेतृत्व करणारी लोक असतील, विश्वास भरोसा दिलेल्या शब्दाला जागणारा नेता कोण आहे तर त्यांचं बोट माझ्याकडे असतं. मग ह्याच्यापेक्षा राजकारणात दुसरं काही कमवायचं नसतं. तुम्ही किती राजकारणात भ्रष्टाचार केला, पैसे कमवले, तुमची संपत्ती मोठी झाली, तर ह्याचा अर्थ असा नाही आहे की शेवट ती मग काय म्हणायचं सभ्यपणातनं घातलेला दरोडाच आहे, चोरीचं आहे. आणि आत्ता तुम्हाला सांगतो देशात सगळीकडे हीच प्रथा चालू आहे. थोड्या दिवसामध्येच तुम्हाला दिसत काय की ह्या देशामध्ये सुद्धा श्रीलंका, तुमचं तो काय म्हणतो आपण बांगला, नेपाळ, ह्या अशा गोष्टी इथं सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. आता त्याची सुरुवात झाली, कारण हे अतिशय काय म्हणायचं ह्याच्या पलीकडे गेले.
तुम्ही थांबल्यानंतर भाऊ पण अं, जे मोहिते पाटील किंवा अं, विद्यमान आमदार पाटील जे तुमची तुम्ही त्यांच्याबरोबर होते, जी तालुक्यात जी चर्चा होती, पण तुम्ही थांबल्यानंतर ही विरोधकांना फायदा होऊ शकतो.
त्याचा विचार न मी करायचं काही कारणच येत नाही ना, कुणाला फायदा होईल कुणाला तोटा होईल. आणि हा विचार करून मी थांबलेलो नाही आहे. माझा जो विचार आहे हे मी स्पष्ट सांगितलंय, कुणाला तोटा फायदा व्हावा ह्याच्यासाठी मी थांबलेलो नाही आहे. आमच्या लोकांना घाण सवय लागू नये. आमचाही कार्यकर्ता मी म्हणतो भले मुठभर असू द्या, पण आमचे जीवाभावाचे मावळे मोजायला चारशे नाहीत, जीवाभावाचे जरी असले तर चारशे. आणि राजकारणामध्ये एक लक्षात घ्या, दिवस कधीही कुणाचे बांधील नाही आहेत. दिव परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि त्या नियमावरती विश्वास ठेवूनच आमची वाटचाल आहे.
तो इथं थांबत असताना अं, पुढचं काय पुढच्या एक दोन हजार एकोणतीसच्या संदर्भात किंवा
सांगितलं ना, एवढाच पॉज आहे. जिल्हा परिषद तालुका पंचायतचाच हा पॉज आहे. एकोणतीस लांब आहे आणि चार वर्ष टाईम आहे. मग त्यावेळेस तुम्हाला परत निमंत्रित करून सांगणार आहे ना,
भाऊ, खरं तर karmala तालुक्यामध्ये जगताप गट म्हटलं की एक त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. म्हणजे एक जसं तुम्ही सांगता की बाबा आमच्याकडे भ्रष्टाचाराकडे भ्रष्टाचाराच्या दृष्टीने कुणीही अद्यापर्यंत कोणी बोट दाखवत नाही आणि हे जरी खरं असलं तरी सध्या karmala तालुक्यामध्ये जगताप गटाचे जी ताकद आहे ती दिवसेंदिवस कुठेतरी कमी होताना दिसून येते का?
असं काही नसतं. हे बघणाराचा चष्मा चुकीचा असू शकतो, कारण तुम्हाला जी सवय लागलेली की ताकद आमची ताकद आम्ही ह्यांच्या धापट करू, तुम्हाला पूर्ण रस्त्यावर आणू, ताकद कमी होत नाही. ह्या देशामध्ये सत्तर वर्ष काँग्रेसने काम केलं, पंधरा लाख मिळाले तुम्हाला. गॅसच्या किमती त्या काळामध्ये सांगितल्या, पेट्रोल डिझेलच्या किमतीवरती त्यावेळेस भाष्य झालं. आज काय? मग आज वरपासून खालीपर्यंत जनतेच्या विश्वासार्हताचं किती राजकारण चालू आहे अशोक. आज किती लोक तुम्हाला तुम्हाला सांगतो, तुमच्या जे आश्वासन तुम्ही लोकांना दिले तो के त्याची पूर्तता कु कुठपर्यंत तुम्ही केली, हे चालत असतं. आणि शेवट चांगल्याला हे चांगलं कळण्यासाठी, मागाशी जे म्हणलो सोन्याची किंमत ही, चांगलं कळण्यासाठी काही दिवस चुकीच्या पापाला आयुष्य निसर्गाने दिलंय आणि ते आयुष्य संपुष्टात आल्यानंतर तू जे आता म्हणतोय की कुठंतरी कमी चा होत चाललेली ताकद आहे, ती प्रचंड वाढत चाललेली. तूच मला विचारात येणार की ह्याच्या मागचं गौड बंगाल काय.
भाऊ, karmala तालुक्यामध्ये जर पाहिलं तसं आता तुम्ही सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ही ताकद वाढत चाललेली सुद्धा दिसून येणार आहे. परंतु जर काही मागचा जर काळ पाहिला, आपले आमदारकीचा जर काळ काळानंतर जर पाहिलं गेलं तर जगताप गट हा म्हणजे सतत एक किंगमेकरच्या भूमिकेत राहिलेला आहे, परंतु तो कुठंतरी एक पाठिंबा देऊन दुसऱ्याला सत्तेमध्ये आणतोय आणि किंगमेकर तो स्वतः होतोय जगताप गट. मग यामध्ये स्वतः जगताप गट किंग कधी होणार आहे?
किंग मोठा का किंग मेकर मोठा?
नाही स्वतः, कारण की कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही किंग मेकर.
आम्ही किंगचेच किंग मेकर झालो ना, आणि भविष्यात सुद्धा किंग राहणार आहोत. पण वेळ असतो. विश्वाचा राजा प्रभू रामचंद्र होता, त्यांना सुद्धा स्वतःला सिद्ध करण्यासाठी चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. ज्यावेळेस त्यांना वनवासाला जायचं होतं त्यावेळेस त्यांनी तुम्हाला सांगतो कुठल्याही सुविधेच्या रथ, घोडे, सैनिक, काय ते छत्र, चामर असले घेऊन ते वनवासाला गेले नाही. साधे वैकल्य घातलं, पण त्यांनी एक गोष्ट बरोबर ठेवली, ती कधीच खाली ठेवली नाही, तो म्हणजे धनुष्यबाण. तो धनुष्यबाण ह्यासाठी ठेवला होता की जेवढे या पृथ्वीतलावरती काय म्हणायचं आसुरी शक्ती की जे सर्वसामान्य मानवाला आणि चांगल्या लोकांना त्रास देत आहेत त्यांचं वध करण्यासाठी. आणि त्यांनी चौदा वर्षानंतर ते सिद्ध केलं. कदाचित ती भूमिका आमच्याकडं थोड्या दिवसापुरती का होईना नीतीने सोपवली असेल, नंतर आएंगे देखते रहो.
आता शेवट आता शेवट आता चालू घडामोडीमध्ये आपल्या जो कणखर असा जगताप गट आहे, तर त्या जगताप गटाच्या जे सक्षम कार्यकर्ते आहेत किंवा आपले जे पदाधिकारी आहेत त्यांना तुमचा संदेश काय असेल आता?
जगताप गटाचे कार्यकर्ते हे जगताप गटाच्या विचारानेच घडलेले आहेत आणि त्यांना माझा संदेश सगळं करतो. तर म्हणलं की काय भाऊच्या मनात हे त्यांना कळतं, म्हणून मी माझ्या मतदारांना संदेश दिलाय, कार्यकर्त्यांना नाही, की तुम्हाला तुमच्या प्रश्नाला जो योग्य न्याय देईल, तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, गरजेचे आहेत, तुमच्या ब हे जे आहेत, काय म्हणायचं, जे अतिशय निगडीचे आहेत, जिव्हाळ्याचे आणि निगडीचे आहेत, ते प्रश्न सोडवण्यासारखा जो उमेदवार आहे असा तुम्हाला विश्वास वाटतो त्याला तुम्ही मत द्या.
जिव्हाळ्याचे.
भाऊ, आपण मोहिते पाटील यांच्याकडे सुद्धा गेला होता त्या ठिकाणी चर्चेसाठी, काय त्या ठिकाणी?
नाही, मोहिते पाटलांची आमची दोन तीन वेळा चर्चा झाली. त्यांचा प्रस्ताव नारायण पाटलांनी आमदार होण्याच्या काळात स्वीकारला, आता धुडकावला.
आपण अ, जे आता बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की जे ताकद आहे ते अ, वेगळं लढण्यापेक्षा एकत्र लढलं तर अ, निवडून येण्याचे अ,
मी सांगितलं होतं सगळ्यांनी मिळून या, सगळ्यांनी या. जशी वरची मंडळी सत्ता काबीज करण्यासाठी एकत्र येतात, आल्यानंतर पुन्हा भांडू. आपल्याला प्रश्न विचारणारे इतकी समर्थ जनता नाहीये, मतदार नाहीये, दुबळे झाले ते, काय ते लाचार झाले, ते आपल्याला विचारू शकत नाहीत. तोवर तर या एकत्र, तोवर तर या, संधीचा फायदा घ्या, असं मी त्यांना बोललो होतो. पण त्यांना माझ्या विचाराबद्दल थोडंसं हे झालं. काय आता मतदाराला फसवणं काय त्यांचं ते हे, बाकीच्या गोष्टी काय करायचं नाही. गाठ पडली पाठीवर हात फिरवायचा, तोंडावर हात फिरवायचा, काय चौकशी करायची, जुन्या गोष्टी सांगायच्या. माझा बाप तुमची लय आठवण काढत होतं, तोही सो गेला, त्याचा बी गेला. काय अशा भावनिक गोष्टी बोलायच्या. जनतेला काय लागतंय, बाकीच्या गोष्टी काय सुद्धा लागत नाही. गोड बोलायचं काय. आणि तुम्हाला सांगतो, खोटी सहानुभूती दाखवल्यावरती भरपूर मतं मिळतात आणि तेच आमच्याकडे कमी, थोडं थांबतोय.